नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला चेहरा दाखवणार आहे आणि त्याचबरोबर आपण कोडी सोडूया. चला तर मित्रांनो, आता कोडी सोडूया, बघूया तुम्हाला येतील की नाही.
मित्रांनो, रिकाम्या बॉक्समध्ये कोणतं अक्षर असेल सांगा बरं. उत्तर अक्षर आहे व. शब्द बनतात भावना, जवळ. सोडवा बरं. उत्तर अक्षर गी. शब्द बनतात दागिना, गिधाड. बघा आणि उत्तर सांगा. उत्तर अक्षर आहे वा. शब्द बनतात परिवार, ओवाळणे. मित्रांनो, उत्तर येत असतील तर कमेंट करा. उत्तर अक्षर आहे व. शब्द बनतात शेवट, आठवण. मित्रांनो, रिकाम्या बॉक्समध्ये कोणतं अक्षर असेल सांगा बरं. उत्तर अक्षर आहे क. शब्द बनतात कपडा, कसरत.
मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या एक सबस्क्राईबमुळे पण मला आनंद होतो, तर सबस्क्राईब नक्की करा.